माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
टेंभुर्णी अकलूज रस्त्यावर दोन मोटारसायकलच्या भीषण अपघातात तीन युवक ठार झाले. या अपघातामध्ये दोघेजण किरकोळ जखमी झाले आहेत. मयतांमध्ये दोघेजण करकंब येथील तर एक जण अकलूज येथील रहिवासी आहे. अपघातात एक जण जागीच ठार झाला तर दोघांचा उपचारादरम्यानच मृत्यू झाला आहे. हा अपघात सायंकाळी पावणे सहा वाजण्याच्या सुमारास टेंभुर्णी पोलीस ठाण्याविषयी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या अपघातामध्ये प्रशांत कुंडलिक खडतरे, ओंकार बाबासाहेब शिंदे, निखिल अनिल वंजारे हे मयत झाले आहेत, तर सूरज अरुण लोखंडे, दयावंत बंटी जाधव हे किरकोळ जखमी झाले आहेत. या अपघाताविषयी पोलिसांकडून समजलेली अधिक माहिती अशी की सूरज लोखंडे, दयावंत जाधव, प्रशांत खडतरे हे तिघे मोटरसायकल एम एच पंचेचाळीस ए डब्ल्यू सव्वीस एकोणपन्नासवरून टेंभुर्णीहून अकलूजकडे जात होते. ओंकार शिंदे व निखिल वंजारे मोटरसायकल एम एच तेरा ई आर एकोणतीस झिरो सहावरून शेवरे येथून टेंभुर्णीकडे येत होते. माळेगाव पाटीच्या पुढील गायकवाड वस्तीजवळ आले असता दोन्ही मोटरसायकलची समोरासमोर जोरदार धडक होऊन हा अपघात झाला. यामध्ये प्रशांत कुंडलिक खडतरे व या युवकाचा जागीच मृत्यू झाला, तर ओंकार बाबा शिंदे व यांचा टेंभुर्णीत उपचार सुरू असताना मृत्यू झाला. निखिल अनिल वंजारे यांच्या डोक्याला मार लागल्याने त्याची प्रकृती चिंताजनक होती. सोलापुरातील खासगी रुग्णालयात त्याला घेऊन गेले असता त्याला देखील वैद्यकीय मृत घोषित केले. या अपघातात सूरज लोखंडे व दयावान जाधव हे किरकोळ जखमी झाले आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.